आपली तुरीची सातवी फवारणी आहे. ह्यामध्ये आपण गार्बेज एन्झाईम, मच्छी अर्क, दशपर्णी, कोरायझिनसारखं आपण बनवलेलं या सर्वांचं मिश्रण, पोटॅश महत्त्वाचा म्हणजे पोटॅश आहे. आपण तयार केलेलं बेलाच्या फळापासून बनवलेलं आहे. पोटॅश एक आहे याच्यामध्ये आणि DAP सारखंच एक तयार केलेलं आहे. त्याचं पण सेम DAP असते, तो पण आहे यामध्ये. याची आता ही बघू शकतात तुम्ही, याची कळी किती आहे काय ते. त्याला चट्टे पण लागलेले, फुलं पण लागलेले आहेत, आता चट्टा पण चालू होत आहे. सातवी फवारणी आहे अशी.